हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपला मिनी व्लॉग असणार आहे छोटासा. तर आज मी दाखवणार आहे तुम्हाला की रूममध्ये चेंजेस काय काय केले ते आणि आपल्या घरी एक नवीन पाहुणा आला आहे तो पण दाखवणार आहे. तर नवीन पाहुणा म्हणा किंवा फॅमिली मेंबर म्हणा, काही का असेना, पण सगळं मी जे काही असतं माझं ह्याच्यामध्ये ते सगळं तुमच्याशी शेअर करत असते. तर ते पण मी आता शेअर करणार आहे. तर असंच ब्लॉग कंटिन्यू करा. आणि काल ब्लॉग आला नाही त्याबद्दल सॉरी. तर काही कारणास्तव ब्लॉग आलेला नाही काल. तर आजचा ब्लॉग एन्जॉय करा आणि खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या ब्लॉगला आणि ब्लॉग संपूर्ण बघा. आवडला तर नक्की लाईक करा. तर चला आता मी कंटिन्यू करते आणि तुम्हाला दाखवते की रूममध्ये काय काय चेंजेस केलेत आणि आपल्या घरी कोणती नवीन वस्तू आलेली आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये I think मी बोलले होते. तर चला कंटिन्यू करा. तर बघा फ्रेंड्स, आपला नवीन पाहुणा किंवा न्यू फॅमिली मेंबर, तर हा आहे AC आहे. तर AC आणला होता आणि पहिल्या रूममध्ये पण आम्ही घेणार होतो, पण तिथे किचन आणि हॉल होता आणि त्याच्यामुळे नाही घेतला. आता इथे किचन बेडरूम हॉल आहे तर त्याच्यामुळे घेतला आणि 2-3 दिवस झाले आणलेला, पण काही कारणास्तव बसवला नव्हता. तर आज फायनली ते लोक आलेत आणि बसवायचं काम चालू आहे. तर बघा किती माती वगैरे पडली आणि AC बसवायला मला नव्हतं माहीत की एवढा वेळ लागतो किंवा काय. तर सकाळी लोक आलेले, ते 10:30 I think आले असतील, तर 1 वाजलेला, एवढा वेळ त्यांना AC बसवण्यामध्ये गेला आणि सगळं काम फायनल झालं. आणि पसारा बघा एवढा सगळा पडला आहे. तर फायनली आपला AC बसला. सगळं माझं झाडून वगैरे मी सगळं व्यवस्थित क्लीन केलं. तर ते क्लीन करण्यातच माझं खूप वेळ गेला, कारण माती वगैरे खूप झालेली होती. बाहेर पण खूप सारं कचरा झालेला, तो सगळा मी व्यवस्थित साफ केला. आणि फायनल बघा आपली AC लागलेली आहे. तर ब्लू स्टारची ही आपली AC आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते घरामध्ये जे चेंजेस केलेत ते.
तर कपड्यांचं स्टँड आता असं ठेवलं आहे, असं खाली थोडंसं उभं करून ठेवलं आहे, कारण की असं खूप जागा जाते त्याच्यासाठी. आणि एवढ्या दिवस वापरलं एवढं स्टँड हे, पण असं करून ठेवावं असं काय आयडिया आलीच नाही. आणि खूप जागा जात होती त्याच्यामुळे आडवं ठेवल्यानंतर. तर थोडंसं उभं केल्यानंतर जरा जागा बघा तुम्ही खाली पण थोडीशी हे होती आहे. तर तुम्ही म्हणाल की हे लादीवरती डाग, तर ही आपले भाड्याची रूम आहे आणि पहिल्यांदाच काहीतरी कसले डाग ते पडले आहेत आणि ते डाग निघतच नाही आहेत फरशीवरचे. तर बघा तुम्ही हे काळे डाग कसले आहेत काय माहिती, पण ते निघतच नाही आहेत. असे लादीला खूप सारे डाग येते, ते निघत नाही आहेत. तर स्टँडचा एक असा चेंज केला आहे. जर स्टँड असं आडवं असायचं आणि त्याच्यामुळे जागा खूप वेस्टेज व्हायची, खूप मोठं स्टँड दिसायचं आणि जागा पण खूप घ्यायचं. त्याच्यामुळं मग आता असं ठेवलं आहे, हा एक चेंज केला आहे. तर हा चेंज आणि नंतर इथे जी मशीनला आपल्याला जागा करून दिली होती तर इथे बघा पाईप करून दिलेला, इथे वरती नळ मशीनचाच बसवून दिला, इथे बोर्ड पण करून दिलाय, कारण अगोदर जे राहत होते त्यांच्याकडे मशीन नव्हती आणि त्याच्यामुळे त्यांना काय गरज नव्हती. आणि आता माझ्याकडे मशीन होती तर मी कुठे लावणार हा मला प्रश्न होता. तर मी त्यांना सांगितलं होतं की मला मशीनसाठी व्यवस्थित जागा करून द्या. तर त्यांनी इथे स्विच लावून दिला, नळ लावून दिला आणि इथे अशी आयडिया करून दिले. पण हे काय व्यवस्थित म्हणजे वाटत नाही. मी इथे स्टार्टिंगला मशीन ठेवली होती, तर इथली पण फरशी बघा खराब आहे, तर ती किती पण पुसली ना तरी निघत नाही आहे. तर I think कसले डाग आहेत काय माहिती. तर इथे बघा पाईपसाठी जागा त्यांनी करून दिलेली आणि बरोबर ह्या मशीनच्या साईडला इकडं आपलं मंदिर आहे बघा समोर. तर इथली जागा आता सगळी मोकळी झाली आहे, कारण मी मशीन ठेवली आहे किचनमध्ये, तर तुम्हाला दाखवते. तर इथं खूप मशीन म्हणजे अजून चालू पण नाही केलेली मी. चालू म्हणजे फक्त स्पिनसाठी मी कपडे सुकवण्यासाठीच वापरत होते, कारण जी पाईप आहे मशीनची ते नळामध्ये बसत नाही आहे, त्याच्यामुळे काय मी यूज नाही केलेला, फक्त कपडे सुकवण्यासाठीच यूज करत होते. पण आता ती पण मशीन मी आता तिथून हलवली आहे, कारण एक दोन जणांनी मला सजेस्ट केलं, तर त्याच्यामुळे आता चेंजेस केलेत त्या दिवशी आम्ही. तर इथली सगळी जागा अशी मोकळी राहते आणि रूम मोकळी दिसते. पण आता इथलं काय करायचं मशीनचं हेच काही कळत नाही आहे. तर मशीन आता बघू शकता तुम्ही इथं ठेवली आहे मी. तर हा पाठीमागचा दरवाजा आहे, या साईडला बाथरूम टॉयलेट आहे आणि इथे मी मशीन ठेवली बघा. तर हा दरवाजा तर काय खोलताच येणार नाही आता. आणि हे पण म्हणतात की दरवाजा तुला खोलायची काय गरज आहे किंवा कशाला खोलती, तर इथेच मशीन राहू दे, तुला जेव्हा लागेल तेव्हा मग या साईडला घे. तर आता असा चेंजेस केला आहे मशीनची, तर जागा इथे केली ॲडजस्ट मशीन. पण मला कुठे लावायचे हा एक प्रश्न आहे, कारण नळ पण नाही आहे मशीनसाठी आणि मशीन अजून मी तरी आल्यापासून इथे लावलेलीच नाही आहे, कपडे धुण्यासाठी तरी नाही आहे. आणि मला गोधड्या वगैरे सारख्या धुवाव्या लागतात मशीनमध्ये, तर अजून मी धुतलेलं नाही आहे त्या मशीनच्या प्रॉब्लेममुळे. तर आता तरी इथे सेट केली आहे अशी जागा तरी खूप मोकळी दिसते बाहेरची. तर बघू आता कसं काय ॲडजस्ट होतं आहे, अजून तरी काही केलेलं नाही आहे. तर आपली मशीनची जागा अशी चेंज झाली, इथं आली आहे. आणि जो फ्रीज होता आपला हा, तर या जागेवरती होता फ्रीज. तर इथे पण बघा डाग आहे, तर तुम्ही म्हणाल की सगळीकडे डाग, तर या रूममध्ये फरशीला असे डाग पडलेले आहेत, कसले काय माहिती, पण ते निघत नाही आहेत बघा. किती जरी पण हे घासलं ना तरी पण तो निघत नाही डाग. तर या ठिकाणी आपलं फ्रीज होता आणि काय व्हायचं की इकडून दरवाजातून आल्यानंतर चौकटीतून इथं अशी अडचण अडचण झाल्यासारखं व्हायचं आणि विचित्र दिसत होतं. तर मी काय केलं, फ्रीज या साईडला बोर्ड होता, तर इथं मी इथं घेतलेला आहे फ्रीज, थोडा चेंज केला आहे रूममध्ये. तर इथे घेतला ह्या स्विचला.
फ्रीज आणि फ्रीजच्या पाठी फ्रीज जिथे ठेवला आहे तिथे त्या भिंतीला ही ब्लॅक कलरची मांडणी मी छोटीवाली तिथे लावली होती. तर बघू पण शकता इथं खिळा पण आहे त्याचा. तर ही छोटीवाली मांडणी मी तिथे लावलेली. मग त्याच्यानंतर मी म्हटलं की असं ॲडजस्ट करून बघूया, तर असं ओके वाटतंय. तर ही मांडणी परत इथे लावून घेतली मी. तर इथे एक खिळा ठोकून मग ही मांडणी इथे बसवलेली आहे. आणि अशा पद्धतीने एका शेजारी एक अशा दोन्ही मांडण्या व्यवस्थित बसल्या. एका साईडला फ्रीज पण व्यवस्थित झाला. आणि तिकडे बटाटा कांदे वगैरे असे कोपऱ्यात ठेवलेत आणि इथे आपले सगळे डबे एकावर एक असे बसलेत पिठाचे वगैरे. तर या पद्धतीने मी ठेवले. आता भांड्याची मांडणी ठेवायला जागा नाही तर इथंच मी ठेवते भांडी घासल्यानंतर, कारण किचन पण छोटं आहे. तर त्याच काय प्रॉब्लेम नाही. इथे भरपूर असा स्पेस मोकळा राहतोय, यायला जायला पण खूप चांगलं होतंय. तर फ्रीजमुळं खूप असा इथे अडथळा यायचा. इथे बोर्ड आहे तर इथेच लावला होता. तर असा सगळा चेंजेस केलेला आहे थोडाफार. तर अजून बाहेरच्या रूममधला थोडा चेंज करायचा आहे. तर बघू आता कसं काय होतंय. आता तर सध्या एवढा केलेला आहे. तर असा फार थोडाफार चेंजेस केला आहे. तर भाड्याचं घर आणि मुंबईतली घरच म्हणजे बघा आपल्या गावासारखं तर नाही होऊ शकत. एक छोट्याशा ह्याच्यापेक्षा खूप छोट्या छोट्या घरात लोकं राहतात, खूप म्हणजे खूप, आणि खूप ॲडजस्ट करून राहावं लागतं. तर प्रत्येकाचंच आहे ते, काय आपलंच नाही आहे. आणि असं पण नाही की आपल्याला वस्तू पण नाही हे करतायत, ज्या आपल्याला वस्तू लागतात त्या आपल्याला घ्याव्याच लागतात आणि ॲडजस्ट सगळं करावंच लागतं. तर माझ्याकडं पण अगोदर एक एवढं सामान नव्हतं, पण नंतर वाढत जातं सामान. आपण एक एक वस्तू जी नसेल ती आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे असावी आणि घेऊन ठेवतो, त्यामुळं सामान वाढतं. तर ऑफकोर्स साहजिक आहे सगळ्यांचंच ते. आणि मुलं पण त्यांच्या पण वेगवेगळ्या वस्तू हे येतात, त्याच्यामुळे सामान आपलं वाढत जातं, तर त्याप्रमाणे ॲडजस्ट करावं लागतं. तर आणि भाड्याची रूम आहे आणि कसं सारखं म्हणजे जसं डोक्यात येईल तसं सामान हलवलं जातं. तर बघूया, चेंजेस होतच राहतील रूम, सारखं सामान इकडे तिकडं होतच राहील. तर कपाटाचं पण माझ्या डोक्यात आहे की थोडंसं हलवायचं, तर बघू ते पण हलवल्यानंतर मग मी दाखवेनच तुम्हाला. पण सध्या तरी अजून काय हलवलेलं नाही, कारण मला एकटीला काय ते जमणार नाही आहे. तर ओके झाले आता बऱ्यापैकी. तर शिफ्ट करून रूम I think 15-20 दिवस झाले असतील, तरी पण अजून हलवाहलवी वस्तूंची किंवा सामानाची इकडं तिकडं हे करणं चालूच आहे. तर ते काय होतच राहणार आहे. तर बघा AC आलं आहे आपल्या घरी आणि सगळं काही म्हणजे जे काही जे आपल्याला वाटत असतं की आपल्याकडे असाव्यात किंवा काही सगळ्या वस्तू आहेत, कशाची कमी नाही आहे, काही नाही आहे. सुख जे असतं म्हणतो ना आपण ते सगळं आहे, त्यात काही विषयच नाही आहे. पण बघा म्हणजे माझ्या तरी मते कसं असतं, आपल्याकडे किती पण पैसा असू द्या, किती पण सुख असू द्या किंवा किती पण आपण श्रीमंत असू द्या, सगळ्या वस्तू आपल्याकडे आलेल्या असू द्या, पण कुठेतरी ना मन खरंच दुःखी असतं कोणत्या तरी गोष्टीमुळे. आणि मी तर म्हणेन की असं नाही आहे की मी खुश नाही आहे, मी खुश तर आहे, पण कुठे ना कुठे काही ना काही गोष्टींची कमी किंवा काही वस्तूची किंवा कोणत्याही आपल्या जीवनामध्ये कमी असते, तर ती कुठंतरी माझ्या मनामध्ये सारखं हे होत राहतं. आणि सुखी तर आहे मी, असं नाही म्हणणार की सुखी नाही आहे, म्हणणार की किती खुश आहे, किती आनंदी आहे, पण आपल्याला आपलं दुःख माहीत असतं. आणि मी तेव्हाच सुखी असेन किंवा मी तेव्हाच म्हणेन की मी खरंच सुखी तेव्हा होईन जेव्हा माझी माणसं मला भेटतील, जेव्हा माझी माणसं ज्या दिवशी मला भेटतील, ज्या दिवशी माझी होतील, त्या दिवशी मी खरं सुख मला मिळालं असं म्हणेन. हे तर आहेच, हे सुख तर आहेच, असं नाही म्हणणार की नाही आहे, पण तरी पण कुठेतरी मनामध्ये ना मनामध्ये कुठंतरी ना खरंच हे वाटतं की एवढं सगळं चांगलं आहे, एवढं आपलं काही वाईट नाही आहे, सगळं चांगलं आहे, पण कुठे ना कुठे ना मनामध्ये खरंच थोडंसं कुठेतरी मनाला ना खूप वाईट वाटतं की एवढं आपलं सगळं चांगलं आहे आणि एवढं आपण सुखी आहोत, पण ते सुख मात्र बघायला आपलं कोणीच नाही आहे. तर या गोष्टीचं खूप वाईट वाटतं, बस, बाकी काय नाही आहे. हा होता आपला छोटासा ब्लॉग. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.